ये भाई पीछे भी कैमरा लगा है साइड में आमिर.
आम्ही नीचे बैठ जा. हाँ.
अरे बूम नीचे करो यार, सब लोग मुंह पे लगा दो. हाँ, बस.
नाही, खरं म्हणजे हा राज्याचा दुर्भाग्य आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये इथे त्यांची सरकार असताना जे मारहाण मुलांवरती झाला, लहान मुलींवरती झाला, महिलांवरती झाला, लोकांच्या घरात घुसून तोडफोड केली आणि जे मस्जिद आहे मस्जिदमध्ये पण तोडफोड केली आणि बेसिकली हे महाराजांच्या नावाखाली योग्य नाही. महाराज हे फक्त Maharashtra किंवा देशासाठी आदर्श नाही, अख्ख्या जगासाठी आहेत. शिवाजी महाराजांचा बद्दल आपण जर विचार केला तर त्यांचा विचार अख्ख्या जगात आहे. महिलांना कसं आदर करायचा, गरिबांना कशी मदत करायची, शेतकऱ्यांना कशी मदत करायची, हे सगळं जग शिकत आहे त्यांच्याकडून. आणि त्यांचं नाव घेऊन तोडफोड करायचं आणि हे करायचं हे योग्य नाही. आज आम्ही हे मागणी केलेली आहे की जे कोणी त्यांच्या नावाचा दुरुपयोग करून हे सगळं घटना झालेली आहे त्याच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि पोलिसांना मारहाण झालेली आहे, जर पोलिसांचा आदर होत नसेल, पोलिसांवरती जर लोक मारहाण करत असतील तर मला वाटतं लॉ अँड ऑर्डर कुठे गेलेला आहे. आणि जे अधिकारी होते तिथे त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. त्यांनी व्यवस्था तिकडे व्यवस्थित केली पाहिजे, व्यवस्था पोलीस बलांची त्यांनी वाढवली पाहिजे होती. हे सगळं कुठेतरी त्यांचा फेलियर आहे आणि त्यांच्यावरती योग्य कारवाई झाली पाहिजे अशी आम्ही आज मागणी केली आहे.
सतेज पाटील आणि शाहू छत्रपती महाराज यांना विशालगडावर जाण्यासाठी पोलिसांनी रोखलेलं आहे पाहणी करण्यासाठी.
इंडिया आघाडीचे नेते
खरं म्हणजे ज्यांना रोखलं पाहिजे होतं त्यांना रोखलं गेलं नाही. आज जे पाहणी करण्यात जात आहे त्यांना रोखून काय म्हणजे तुम्हाला हे कुठेतरी मला असं वाटतंय की जे आता निवडणुकामध्ये या राज्य शासनाचा आणि इथे जे त्यांचा निकाल आलेला आहे ते कुठेतरी मला वाटते त्याच्यात हे पण त्यांचा एक उपयोग होऊ शकतो असा नाकारता येत नाही, पण हे योग्य नाही. Maharashtra हा देशाला मार्ग दाखवणारा राज्य आहे. Maharashtra वरून लोक शिकत आहेत आणि विशेष करून Maharashtra आचे जे पोलीस आहे, मुंबईचे जे पोलीस आहे, हे आपल्या देशामध्ये एक नंबरचे पोलीस आहे. इथे अशी घटना घडणं आणि इथे पोलिसांवरती मारहाण करणं आणि पोलिसांसमोर महिलांवरती, मुलांवरती आणि असे घटना होणं हे योग्य नाही.
सर, प्रत्येक वेळी निवडणुकीत धर्माच्या नावावर मतं मिळवण्याचा Marathi संपू द्या, सर.
मराठीमध्ये.
हमने ये
पुढे आणला जातोय, कुठेतरी धार्मिक तेढ दोन्ही धर्मांमध्ये जातीय रंग दिला जातोय.
नाही, मला एक सांगा, जर तिथे अतिक्रमण आहे, कुठेही अतिक्रमण असलं Maharashtra त किंवा मुंबईत, तर ते कायदेशीर कारवाई करा ना. आणि आपल्याकडे यंत्रणा आहेत, कायदेशीर कारवाई घेऊन नोटीस देऊन काय इलिगल असेल त्याला तोडू शकता. इलिगल नसेल तर त्यांना जे सरकारतर्फे जे आपले GR आहे त्याच्या हिशोबाने कारवाई झाली पाहिजे. आता एका निवडणुकामध्ये जर पराजित झाला तर दुसऱ्या निवडणुकामध्ये टाइम राहिलेला नाही, तर असं सगळं कुठेतरी होतोय का, हा लोकांच्या समोर प्रश्न आलेला आहे. आणि कितीपर्यंत योग्य आहे तुम्ही मला सांगा. हे घटना घटणं आणि पोलिसांच्या समोर घटना आणि राज्य शासन याच्यावरती जर आरोपीवरती कारवाई जे पाहिजे तेवढी होत नसेल, पोलिसांच्या समोर जर पोलिसांना मारहाण होत असेल आणि तिकडे वरिष्ठांच्या अधिकारीवरती कारवाई होत नसेल, तर पोलीस बलची काय त्यांची मोरालिटी राहणार आहे, कशी ते खालचे लेवलचे अधिकारी काम करणार आहे? यापुढे अशी घटना होत असेल आणि पोलिसांनाच मारत असेल तर पोलीस समोर जाणारच नाही. तर जे कोण रिस्पॉन्सिबल पर्सन तिथे होते त्याच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे.
सतेज पाटील यांनी काँग्रेसच्या नेते एक आरोप केलेला आहे.
असलम भाई, हिंदी में बताइए, क्या रश्मि मैडम से आपकी मुलाकात नहीं सर, सवाल सुन।
देखिए, जो ये घटना यहाँ पे घटी है, जो घटना
गर्दी झाली आणि आता पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला.
नाही, मला फक्त एवढंच सांगायचं आहे की आज गेल्या 2.5 वर्षापासून राज्य सरकार फक्त घोषणावरती घोषणा करत आहे. एवढे आम्ही भरती करणार, एवढं या ठिकाणी जॉब उपलब्ध करून दिलेला आहे, एवढ्या ठिकाणी आम्ही हे करणार आहे, पण ते सिद्ध होत ना कुठे. आता मधी SRP ground मध्ये पोलिसांच्या भरतीसाठी रात्रभर तिकडे मुलं बसलेली होती. पहाटे काय झालं, शेवटी पोलिसांनी त्यांच्यावरती लाठीचार्ज केला. आता या मुलांवरती पण तसंच होत आहे. म्हणजे हे इन्सिडेंट एकदा झाला, दोनदा झाला तर समजू शकतोय की लोक जास्त आली, पण वारंवार होत असेल तर खोटी घोषणा करायची आणि मग त्याला अंमलबजावणी होत नसेल तर हे योग्य नाही. आणि हे सगळं जे आहे Maharashtra ची जनता बघत आहे, म्हणून तर हे निकाल त्यांचा निघालेला आहे. त्यांनी जे या ऑरा तयार केला होता, या Maharashtra मध्ये एवढी सीट येणार, तेवढी सीट येणार, हे केलंय ते केलंय, ते सगळं फेल झालेलं आहे. म्हणून तर हे सगळं आता जे घडलंय विशालगडमध्ये हे कुठेतरी Maharashtra आला शोभा देणारी गोष्ट नाही.
भाई.